नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण दिवाळी विशेष दाणेदार असे बेसन लाडू बनवणार आहोत, तेही अर्धा किलोच्या अचूक प्रमाणामध्ये. चला तर मग वळूया आजच्या झटपट रेसिपीकडे. बे-, बेसन लाडू करत असताना आपल्याला भरपूर साऱ्या अडचणी येत असतात, त्यामुळे आज आपण हे सर्व साहित्य अचूक प्रमाणात येथे घेतलेलं आहे. दोनशे पन्नास ग्रॅम आपल्याला बेसन पीठ लागणार आहे. आता पन्नास ग्रॅम आपण एकदम बारीक असा रवा घेतलेला आहे. हे सर्व साहित्य आपण गाळून घ्यायचं आहे. आता दीडशे ग्रॅम येथे मी पिठी साखर घेतलेली आहे. सत्तर ग्रॅम येथे साजूक तूप सुद्धा लागणार आहे आणि चार ते पाच चमचे आपल्याला दूध लागणार आहे येथे. आता आपण हे बेसन जे घेतलेलं आहे ते एका कढईमध्ये टाकून मंद आचेवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर बेसन भाजण्याची प्रोसेस या लाडूमध्ये फार महत्त्वाची असते, कारण बेसन जर व्यवस्थित भाजलं गेलं नाही तर हे लाडू टाळूला चिकटतात किंवा ह्याची टेस्ट व्यवस्थित लागत नाही. आता हे असं ते तूप न टाकताच सुरुवातीला आपण भाजून घेऊया आणि थोडासा याचा सु-, सुगंध यायला सुरुवात झाली की नंतर आपण यामध्ये थोडं थोडं करून तूप टाकून घेणार आहोत. अगदी प-, पहिल्याच प्रयत्नात अचूक प्रमाणात हे लाडू बनवता येतील एवढी सोपी पद्धत आज आपण येथे दाखवलेली आहे. हे बघा, थोडासा याचा कलर चेंज व्हायला लागला की आपण जे तूप घेतलं होतं ते थोडं थोडं करून यामध्ये टाकून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट, दोन ते तीन चमचे तूप टाकून आपण मिक्स करायचं आहे. हीच प्रोसेस आपल्याला तीन ते चार वेळा रिपीट करायची आहे. हे बघा, हे तूप व्यवस्थित सर्व पिठाला लागेल या पद्धतीने आपल्याला मंद आचेवर हे भाजून घ्यायचं आहे. आता आठ ते दहा मिनिटांनंतर आपण जो रवा घेतला होता पन्नास ग्रॅम तो सुद्धा यामध्ये टाकून भाजून घ्यायचा आहे. तर बेसन पीठ भाजण्यासाठी आपल्याला पंधरा मिनिटाचा वेळ लागलेला आहे. मंद आचेवर आपण हे भाजून घेतलं खमंग असं. आता रवा टाकून तीन ते चार मिनिटं झाले की जे उरलेलं तूप होतं ते सुद्धा आपण या पद्धतीने थोडं थोडं करून टाकून घेतलेलं आहे ते. आणि रवा सुद्धा भाजायला आपल्याला पाच ते सात मिनिटाचा वेळ लागणार आहे. हे बघा, आता अ-, अतिशय छान असा याचा रवा आणि बेसन दोन्हींचा सुगंध सुटायला सुरुवात झालेली आहे. आता छान असं आपलं बेसन सुद्धा भाजून झालेलं आहे आणि रव्याचा सुद्धा यामध्ये वेगळा असा सुगंध सुटलेला आहे. दिवाळी निमित्त आपण जेव्हा लाडू करतो तेव्हा भरपूर आपल्याला अडचणी येतात. कधी कधी लाडू व्यवस्थित वळत नाही किंवा कधी कधी मिश्रण असं पातळसर होतं. तर या पद्धतीने जर आपण लाडू केले तर नक्कीच अतिशय परफेक्ट प्रमाणात आपले दाणेदार असे लाडू तयार होतील. या मिश्रणाची कन्सिस्टन्सी थोडीशी चेंज झालेली आपल्याला दिसत असेल.
तर थोडंसं हे याला तूप सुटायला सुरुवात झाली की ओलसर असं हे आपल्याला मिश्रण दिसायला लागतं. तरी सुद्धा याला आपण भाजत राहायचं आहे मंद आचेवर. हे बघा, छान असं आपलं आता हे बेसन भाजून तयार झालेलं आहे. लालसर असा सोनेरी कलर याला पिठाला आपल्या आलेला आहे. हे बघा, पुन्हा आपण जेवढं याला छान भाजतो तेवढं याचं टेक्स्चर सुद्धा छान येतं आणि याचा सुगंध सुद्धा फार छान येतो. आता थोडंसं पुन्हा याला तूप सुटायला लागलं की यामध्ये आपण जे चार चमचे दूध घेतलं होतं ते सर्व यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि पुन्हा हे दूध जोपर्यंत म्हणजे आपलं मिश्रण जोपर्यंत पुन्हा कोरडं होत नाही तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे बघा, हळूहळू आपल्याला दिसत असेल मिश्रण पुन्हा आपलं छान असं मोकळं सळसळीत झालेलं आहे. आता या स्टेजला आपण हे काढून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये सर्व मिश्रण थोडं थोडं करून काढून घेतलेलं आहे आपण. हे बघा, आता आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये वेलची पूड किंवा ड्रायफ्रूट टाकले तरी सुद्धा चालू शकेल. सर्व मिश्रण आपलं काढून झालेलं आहे. थोडंसं याला आपण थंड करून घ्यायचं आहे, कारण गरम असताना जर आपण यामध्ये साखर मिक्स केली तर ह्याला पाणी सुटण्याची शक्यता असते आणि लाडू आपले व्यवस्थित वळल्या जात नाही. आता हे मिश्रण थोडंसं कोमट झालं की आपण जी साखर घेतली होती दीडशे ग्रॅम ती थोडी थोडी करून सर्व यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि हे हाताच्या साहाय्याने असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साखर पिठाला व्यवस्थित लागेल या पद्धतीने आपण हे मिश्रण तयार केलेलं आहे. आपण बघू शकता मिश्रणाची कन्सिस्टन्सी. आता थोडेसे येथे मी मनुके सुद्धा यामध्ये टाकून घेतलेले आहे. आपल्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट आपण यामध्ये टाकून घेतले तरी सुद्धा ह्याची टेस्ट अतिशय छान अशी लागते. हे आता आपण बघू शकता यामध्ये काहीही न टाकता साखर मिक्स केल्यानंतर कसे पटापट आपल्याला लाडू वळवता येत आहे. छान असे दाणेदार लाडू आपले मिनिटात बनवून तयार होतात या पद्धतीने आणि अगदी अचूक प्रमाणात. हे बघा, एक एक करून येथे सर्व लाडू आपण याच पद्धतीने वळून घेणार आहोत. आता आपल्या आवडीनुसार याला वरून आपण थोडेसे पिस्त्याचे काप लावून घेतले तरी सुद्धा हे छान वाटतात किंवा दिसायलाही छान दिसतात, किंवा नाही लावले तरी सुद्धा बेसन आपण छान भाजल्यामुळे या लाडूची टेस्ट अतिशय छान अशी येते. हे बघा, एक एक करून लाडू आपले पटापट वळून होत आहेत. आपण येथे ज्या प्रमाणात दिले त्याच प्रमाणात जर हे लाडू केले तर अतिशय छान असे आपले लाडू तयार होतात. हे बघा, अर्धा किलोच्या प्रमाणात आपले लाडू हे बनवून तयार झाले आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.